नमस्कार, मी देवा चपटे, आपलं D C nine Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती आहे. जयंती निमित्त शहरात प्रमुख मार्गाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त रॅली काढण्यात आलेली आहे आणि त्या रॅलीमध्ये सहभागी अ, सीमा हाफिज व अब्दुल हाफिज हे देखील झालेले पाहायला मिळतात. अ, ठाकरेताई देखील अ, या मिरवणूकमध्ये सहभागी झालेले पाहायला मिळतात. सहभाग हिंगोली वसमत तालुक्यातील अ, नागरिक हे अ, या मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी होतात. आपल्यासोबत स्वतः हाफिज साहेब आहेत. काय सांगणार साहेब, अ, कशा प्रकारे जयंती साजरी केली आपण?
आज सकाळपासून आपल्या वसमत शहरात आपले बुधवाडा, सुभेदार रामजी आंबेडकर नगर, गौतम नगर, पंचशील सर्व वसमत शहरामध्ये सर्व प्रत्येक भागामध्ये जयंती साजरी करण्यात आली. बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसवी जयंती आपण सर्वजनिक सर्व धर्माला सर्व लोकांना साथ घेऊन हे जयंती आपण वसमत शहरात साजरी करतो. यावर्षी आम्ही जयंती साजरी केली आणि तीन वाजता मिरवणूक सुभेदार रामजी आंबेडकर मधून मिरवणुकीची सुरुवात झाली आणि आता झेंडा चौक मध्ये मिरवणूक आलेली आहे आणि शांततेने नेहमीप्रमाणे हे मिरवणूक समाप्त होणार आहे. आप- माझी जनतेला, वसमत शहराच्या लोकांना एक विनंती आहे की दरवर्षी आपण बाबासाहेब आंबेडकरांची जयंती शांततेने साजरी करते. यावर्षी केली. आपल्या वसमतच्या झेंडा चौकामध्ये हे पाणीची व्यवस्था काय मित्रमंडळाने केलेली आहे, आपले माझ्या मित्रमंडळाने केलेली आहे. ते एक चांगली व्यवस्था आहे आणि पाणीची इथे केली आणि या जयंतीमध्ये सर्वांनी सहभाग घेतला. पुन्हा एकदा मी आ- माझ्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीस जयंतीची शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम.
या जयंतीमध्ये सीमा हाफिज यांनी देखील अ, सहभाग घेतलेला पाहायला मिळतोय. काय सांगणार, अ, जयंती कशा प्रकारे साजरी केली आपण? हाफिज साहेबांना टेका धरला होता, काय सांगणार?
आज बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व भारतीय वसमतवासियांना माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे आणि काँग्रेस पार्टीच्या महिला काँग्रेसतर्फे हार्दिक पहिल्यांदा शुभेच्छा देते.
आपण पाहू शकता इकडल्या साईडला अ, मिरवणूक देखील निघालेली पाहायला मिळते. मोठ्या आनंद उत्साहामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती वसमत.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती जगात साजरी होते. वसमत या ठिकाणी मिरवणूक काढून जयंती साजरी करण्यात येते. लाखोच्या संख्येने मिरवणूकमध्ये हे अ, नागरिक सहभागी होतात. त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून श्रीकांत भुमरे यांनी पाण्याची सोय अ, देखील वाटप करण्याची लावलेली आहे. आयोजन देखील केले. आपल्यासोबत स्वतः श्रीकांत भुमरे आहेत. अ, एकंदरीत कशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली आपण?
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त पूर्ण वसमत तालुक्यातील व शहरातील जनतेला खूप खूप शुभेच्छा व तसेच उन्हाचा पारा खूप वाढलेला आहे. मी माझे सहकारी मित्र इनुसभाई, आपले सरफराज भाई, राजू दादा, हसम भाई, राजू दादा या स- सोनी कुरेशी या सर्वांच्या सहकार्यानं जनतेचे उन्हाचा पारा खूप वाढलेला असल्यामुळं जनतेची उन्हा संध्याकाळी पाण्यामुळे गैरसोय होऊ नये म्हणून पाण्याची व्यवस्था केलेली आहे सर्व मित्रमंडळीतर्फे व जनतेला कुठलाही त्रास न होऊ नये पाण्याबद्दल, त्यामुळे पाणी ठेवण्यात आलेलं आणि जनतेला पूर्ण चौदा एप्रिल साठी सगळ्यांना परत एकदा खूप खूप शुभेच्छा.
आपण पाहू शकता, हिंगोलीच्या वसमतमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या थाटामाटात व आनंदात साजरी करताना पाहायला मिळते.
D C nine Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.